उत्साह वाढवण्यासाठी आपल्या उपोषणकर्त्यांचा या आमच्या भगिनी या ठिकाणी आलेले आहेत सगळ्यांसमोर समोर या समोर या आमच्या चिमुकल्या लहानग्या सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आमच्या भगिनी सगळ्या ओबीसी भगिनींचं मी या ठिकाणी उपोषणकर्त्यांच्या वतीनं संयोजकांच्या वतीनं स्वागत करतो अत्यंत जोशामध्ये तुमच्या या जोशामुळे नक्कीच शंभर हत्तींचं बळ आज आठ दिवस झाले यांच्या पोटात अन्नाचा दाना नाही पण तुमच्या घोषणा ऐकून त्यांच्या अंगात बळ आलेलं आहे आपले बाबासाहेब बटुया मामा असतील ॲडव्होकेट मंगेश ससाने असतील संतोष विरकर असतील शरद राठोड असतील विठ्ठल तळेकर असतील यांचा उत्साह वाढवण्यासाठी तुम्ही आलात परत एकदा आपण सगळ्यांनी एकदा जोरदार घोषणा देवा what is <laughs> that बांधव ओबीसी बांधव या ठिकाणी रॅली घेऊन आमदार शहर बंद करून मोठ्या संख्येने ओबीसी बांधव या ठिकाणी आलेले आहे आपल्या शासनकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहे सर्व महिला यांना मी विनंती करतो की तुम्ही याच्या बाजूला हवं आणि ज्या महिला आपल्याला विचार बोलणार आहेत त्यांनी एक दोन हो। मुलींनी महिलांनी यापुढे यायचे त्याचबरोबर यशस्वी करणारे सगळे इथले ओबीसी हो बांधव आंबडचे आज आंबड बंद करून पडत्या पावसामध्ये आपल्या या दोन्ही उपोषणांना भेटी देण्यासाठी आलेले मी आंबड शहरातील सर्व ओबीसी बांधवांचे आज उत्साहने आणि तितक्याच विनम्रतेने स्वागत करतो आपला आवाज जर मध्ये गेला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला सगळ्याला घोषणा द्यायच्यात

आपल्या सर्व आंबडवासियांना या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की आपल्या ओबीसीच्या ताटातलं जे, जे काही ओबीसीचं आरक्षण हिसकवण्यासाठीचा जो प्रयत्न मागील वर्षा एक वर्षापासून होतोय वकील साहेब आम्ही आंबडला एक मोर्चा काढला होता सगळे आंबड तालुक्यातले लोक होते त्यावेळेस आम्ही एक संकल्प केला होता इथं सगळे जण आहेत आता एक दोघांचे नाव घेतले तर अडचण होईल पण आम्ही सगळे आंबड तालुकावासी त्या मोर्चामध्ये म्हंटलो होतो की जिथे आगटी फेकलीये त्या आंतरवाली सराटीतच आम्ही आगटी विजून दाखवणार आणि त्यामुळेच हे जेव्हा मागच्या आठ दिवसापासून बसलोय अंतरवालीत येणाऱ्या प्रत्येक माणसाला दिसत आहे की आंतरवाली सराटीमध्ये सुद्धा ओबीसी बांधव तिथे आज बसलेत आणि ओबीसी रहिवासी बाळासाहेब दगणे यांच्या सकल बसलेले आणि म्हणून मी या ठिकाणी अंबडमधून आलेल्या सक्रिय पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी बोलावं त्यानंतर आपल्या अंतरवाली येथील महिला बोलतील आणि मग आपण उपोषणकर्त्यांकडे देऊ